नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी ए एन एम आणि जी एन एम किंवा स्टाफ नर्ससाठी जे काही दोन संवर्गाच्या निघालेल्या आहेत जागा, तर त्यांच्यामध्ये तुम्हाला कॉमन फॅक्टर म्हणजे तांत्रिक प्रश्नांचं आहे. तर दोन्ही पदांना उपयोगी पडतील असे top I M P I M P लेवलचे या ठिकाणी तांत्रिक प्रश्न आपण पाहणार आहोत आणि वेळ खूप कमी आहे. तर या कमी वेळेमध्ये अशाच प्रश्नांची जर तुम्हाला तयारी करायची असेल, हे त्यातलेच काही प्रश्न आहेत त्या नोट्समधले. सो ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी काय करा, या नंबरवरती संपर्क करा. G N M A N M तांत्रिक नॉन तांत्रिक सर्व विषयांचे जवळपास चार हजार एम सी क्यू आहेत, हे वाचून घ्या. खूप तुमच्या ज्ञानामध्ये भर तर पडेलच, परत परीक्षेला सुद्धा त्या ठिकाणी येतील असे संभाव्य जवळपास साठ ते सत्तर सत्तर टक्के ऐंशी ऐंशी टक्के येतील असे चान्सेस असलेले प्रश्न त्या ठिकाणी काढलेले आहेत. सो हे एकदा घ्या आणि जास्तीत जास्त वाचा, ते तुम्हाला फायदेशीर नक्कीच ठरेल. तर पहिला प्रश्न बघा काय म्हणतो की ताप उतरण्याच्या पद्धतीमध्ये रुग्णाचा जो ताप आहे तो हळूहळू खालीवर होतो, त्याला डॅश म्हणतात. तर सिंपल पद्धतीने जर बघायला गेलं तर जी काही ताप हळूहळू खालीवर होण्याची जी प्रक्रिया असते किंवा त्याला जे आहे ते लायसिस या नावानं ओळखलं जातं. आणि याच्यामध्ये नेमकं जर सांगायला गेलं तर तुमच्या शरीरातील ज्या काही विषाणू असतात तर त्या तुमच्या शरीरातील पेशी नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करतात. ओके, पेशी नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. परत आता हे सगळ्यांना माहीत असेल, अतिज्वर हे परत स्थिर ताप हे नॉर्मल आहेत, त्यामुळे यांची माहिती पाहून घ्या. परत थुंकी नमुन्यात ए एफ बी संसर्ग आढळून येणाऱ्या रुग्णाला डॅश औषध उपचार सुरू करतात. हे बघा, ए एफ बी म्हणजे काय, खूप जणांना डाऊट पडतो हे नेमकं काय आहे. तर टी बी जे आहे ना ते त्याचा एक संसर्ग आहे, त्याच्याशी निगडीत असणारा किंवा ए एफ बी संसर्ग ते टी बी ज्या ज्या व्यक्तीला होते त्या व्यक्तीला त्या ठिकाणी ए एफ बी संसर्ग त्यांच्या थुंकीमध्ये आढळून येतो. तर त्यांना जे आहे ते ओव्हरऑल जी पद्धती वापरली जाते ती म्हणजे कोणती वापरतात, तर ती जी आहे ती कॅट ए आणि कॅट दोन हे दोनही उपचार पद्धती त्या ठिकाणी वापरली जाते. आता ही जी कॅट ए पद्धती आहे ना, तर ही पद्धती जवळपास दोन महिन्याचा पहिला टप्पा असतो आणि दुसरा टप्पा सहा महिन्याचा असतो. हे तुम्हाला का सांगतोय लिहून घ्या, दोन्ही पदांना ॲज it is महत्त्वाची आहे. परत या दोन महिन्याच्या कालावधीसाठी चार औषधं दिली जातात, त्याच्यामध्ये एच आर परत दुसरा झेड ई. आता हे शॉर्टमध्ये सांगतोय, आता हे यांची परिपूर्ण रूपे, तर हे एच जे आहे ते आयझोसिनाइड नावाचं औषध त्या ठिकाणी वापरलं जातं, आयझोसिनाइड. ओके, हां. परत आर म्हणजे रॅम्फेसिन सगळ्यांना माहीत असेल, आणि झेड म्हणजे काय, पायराझिनामाइड नावाचं ते एक औषध आहे आणि हे जे ई आहे ते इथमबिटोल नावाचं त्या ठिकाणी वापरलं जातं. हे या दोन महिन्यासाठी दिलं जातं आणि बाकीचे जे सहा महिने आहेत ना, त्याच्यामध्ये तुम्हाला परत हे आयझोसिनामाइड नावाचं हे एक देतात आणि त्याच्यासोबत मियासिटाझोन नावाचं सुद्धा त्या ठिकाणी दिलं जातं. ओके, या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये दोन औषधं देतात, एक आयझोसिनाइड आणि दुसरं जे आहे ते मियाझिनॉइड. ओके, हां, मियासिटोन सिटाझोन. ओके, परत आता हे जर पहिलं कॅट, आता याच्यामध्ये सुद्धा तुमचं जर बरं झालं नसेल, टी व्ही हा जो रोग आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थित झाला नसेल, तर कॅट दुसऱ्या पद्धतीची उपचार पद्धती त्या ठिकाणी चालू होते आणि याचा कालावधी टोटल आठ महिन्याचा असतो आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जवळपास आठ महिन्यामध्ये फक्त आणि फक्त एकच औषधाचा सल्ला दिला जातो, तर स्ट्रेप्टोमायसिन याबद्दल आपण पाहिले. ओके, सो नोट डाऊन करून घ्या, जे काही महत्त्वाचे असतील ते सांगतोय, या पद्धतीचे प्रश्न करा. तुम्हाला काय अशा सोप्या लेवलचे प्रश्न नाही आहेत, तांत्रिक खूप हार्ड सिलेबस आहे, बट व्यवस्थित जर केला तर कवर होऊन जाईल. परत पल्स पोलिओ लसीकरण मोहीम डॅश वर्षी सुरू झाले, तर ही जी पोलिओ मोहीम आहे ती जवळपास कधी सुरू झाली? एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. ओके, हां, परत गोवरची लस डॅश वयात दिली जाते, तर ती जी आहे ती ओव्हरऑल बारा ते पंधरा महिने म्हणजे नऊ महिन्याच्या पुढं वगैरे दिली जाते किंवा बारा ते पंधरा महिन्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी देतात. परत ही जी गोवरची लस आहे ती स्पेशल तीन रोगांना काम करते, गोवर, रुबेला, हां, परत अजून पाहायला गेलं तर गलगंड. हे अशा पद्धतीनं आहे या गोवरच्या लसीचं कार्य वगैरे, त्यामुळे लिहून घ्या. आणि टेक आणि नॉन टेक परत एकदा का सांगतोय, खूप महत्त्वाचं स्टडी मटेरियल आहे हे, खूप साऱ्या परीक्षेला उपयोगी पडेल. असं नाही की फक्त एकाच, के डी एम सीमध्ये सुद्धा अप्लाय केला असेल त्यालासुद्धा उपयोगी पडेल. त्यासोबत नॉन तांत्रिक तांत्रिक सगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. एक वेळा कॉन्टॅक्ट करा seven six two zero one seven four three nine six. परत मेंदूच्या आवरणाला कोणत्या किंवा झालेला जो काही जंतू संसर्ग म्हणजेच मेंदूला जो काही संसर्ग होतो सभोवताली, तर त्याच्या आवरणाला, तर त्याला आपण काय म्हणतो, तर त्याला सिंपल पद्धतीनं एक संकल्पना आहे, मिनिजायटिस नावाचा एक संसर्ग त्याला आपण म्हणतो. त्याच्यासोबत लक्षात ठेवा अजून दुसरेसुद्धा आहेत, ब्रेन ॲब्सेस, ओके, हे सुद्धा आहे. परत त्याच्यामध्ये एन्सेफायलिटिस नावाचं सुद्धा आहे बरं, एन्सेफायलिटिस, ओके, एन्सेफायलिटिस. हां, हे थोडं मराठीमधून लिहायला परत प्रोनाऊन्सिएशन करायला हार्ड जातं, बट असू द्या. परत अजून सांगायला गेलं तर आता हे जे ओटायसिस मीडिया म्हणतो ना, तर हे आपल्या कानाचा रोग आहे. कानातून जो काही निघतं पू किंवा कान दुखणे, हे अशा पद्धतीचं जे काही असतं ना त्याला त्या ठिकाणी म्हणतात. परत ग्लोसायटिस हे जे आहे ते आपल्या गळा जो असतो ना, तर त्याच्या गळ्याला आपल्याला सूज येते केव्हा केव्हा, सर्दीनं समजा, परत त्याच्या व्यतिरिक्त जे काही असतात तर त्यांच्यामुळे जी काही सूज तुमच्या गळ्याच्या वर, घशाच्या वर म्हणजेच तिथं येत असते, तर त्या प्रकाराला ग्लोसायटिस या नावानं ओळखलं जातं. परत राहिला प्रश्न, हे जे आहे टॉन्सिलायटिस हे स्पेशली करून कशाशी संबंधित आहे? तर तुमच्या सॉरी हां हे ग्लायसोटिस म्हणजेच काय, जिभेला सूज येते आणि हे टॉन्सिलोट म्हणजेच काय तुमच्या घशाला. हे थोडं करेक्शन करून घ्या प्लीज. हां, परत अजून कमेंट नका करू. तर हे घशाला सूज येते आणि हे ग्लायसोटिस जिभेला सूज येते. ओके, हां ते थोडं कन्फ्युजन झालं. परत दूषित हवेमुळे कोणता टी बी, यालाच आपण काय म्हणतो सगळ्यांना माहीत असेल, क्षयरोग. आणि हा कशामुळे होतो? ट्युबरक्लोसिसमुळे. हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सांगतोय जे काही रोग वगैरे आहेत त्यांच्यावर कोणकोणत्या पद्धतीचे वॅक्सिन दिले जातात, त्या वॅक्सिनचा शोध वगैरे कधी लागला आहे, त्यानंतर त्यांच्यावर उपचार पद्धती कोणकोणती आहे हे तुम्हाला माहिती असू द्या. आता बघा कॅट वन कॅट टूच्या त्या उपचार पद्धती ज्या होत्या त्या कशाशी निगडीत आहेत? टी बीशी. परत त्याचं मराठीतून क्षयरोग आपल्याला आठवत नाही कधी कधी, त्यामुळे ते थोडं लक्ष ठेवा. परत आता A F B, A F B कशा पद्धतीनं आला आहे, टी बीशी निगडीत आहे, हे तुम्हाला माहीत असू द्या. परत फायलेरिया हा रोग हा माझ्या मते हा झाला आहे एडिस, क्युलेक्स आणि ॲनाफिलिस या सर्व डासांच्या चावण्यामुळे होतो बरं, सर्व म्हटलं तरी चालेल. ओके, हा इथं ऑप्शन नाही आहे, बट हे लक्षात ठेवा, या तीनही डास यांच्यामुळे होतो. परत निरोगी माणसाच्या ग्लुकोजचं प्रमाण हे जे आहे ते जवळपास पाच ते आठ मिलीग्राम त्या ठिकाणी दर शंभर मिलीलिटरला म्हटलं आहे बरं, त्यामुळे परत अजून कन्फ्युजनमध्ये नका पडू. परत माणसाच्या एकूण वजनापैकी डॅश प्रथिनांचं वजन तर वीस टक्के किंवा पंधरा ते वीस टक्के, पंधरा ते वीस टक्के जे वजन आहे ते प्रथिनांचं असतं. परत अजून सांगायला गेलं तर आता सगळ्यांना माहीत असेल एक ग्राम प्रथिने याच्यापासून ओव्हरऑल चार किलो कॅलरीज तुम्हाला ऊर्जा मिळते. परत एक ग्राम हे कार्बोदके, कार्बोदकेपासून सुद्धा एवढंच मिळते. आता फक्त एक ग्राम स्निग्ध पदार्थ जे असतात याच्यापासून जास्त प्रमाणात म्हणजेच नऊ किलो कॅलरीज त्या ठिकाणी तुम्हाला काय ऊर्जा त्या ठिकाणी मिळते. परत हा प्रश्न कमेंट करून द्या, इथपर्यंत आलात का नाही हे कळून जाईल मला. बाकी कमेंट केलं नसेल, ज्यांना कोणाला नोट्स वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या, मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. धन्यवाद.